नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या काय जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक 19 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जी परीक्षा आहे ती TCS पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली रोज सकाळी आपलं 10 वाजता प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिकेचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की मुलांनी शाळेत पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सकर्मक भावे प्रयोग. तर मुलांनी शाळेत पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग हा सकर्मक भावे प्रयोग आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रभाकर. तर सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द हा प्रभाकर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मुले क्रिकेट खेळत आहेत या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुले. तर मुले क्रिकेट खेळत आहेत या वाक्यातील कर्ता हा मुले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, गाव या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गावे. तर गाव या शब्दाचे अनेक वचन हे गावे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वि स खांडेकर. तर ययाती या कादंबरीचे लेखक वि स खांडेकर हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मिनल निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अपूर्ण वर्तमान काळ. तर मिनल निबंध लिहित आहे या वाक्याचा काळ हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, विदुषी या शब्दाचे पुल्लिंग रूप कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विद्वान. तर विदुषी या शब्दाचे पुल्लिंगी रूप हे विद्वान आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, मराठी भाषा दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 27 फेब्रुवारी. तर मराठी भाषा दिवस हा आपण 27 फेब्रुवारीला काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, लग्न मंडपात आज नवरी खूप सुंदर दिसते या शब्दाला अधोरेखित काय शब्दाची जात ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विशेषण. तर लग्न मंडपात आज नवरी खूपच सुंदर दिसत आहे, तर या अधोरेखित शब्दाची जात हे काय आहे? विशेषण आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भरती या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ओहोटी. तर भरती या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द हा ओहोटी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पसाईदान कोणी लिहिलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संत ज्ञानेश्वर. तर संत ज्ञानेश्वर यांनी पसाईदान हे लिहिलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 3 प्रकार. तर मराठी व्याकरणामध्ये प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, वाक्यातील कर्म ओळखायचा आहे. बघा वाक्य काय दिलेलं आहे, तर रमेश दररोज सकाळी वडापाव खातो. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वडापाव. तर वाक्यातील कर्म हा काय आहे? तर वडापाव. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, अबब केवढा मोठा साप आहे हा, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उद्गारवाचक वाक्य. अबब केवढा मोठा साप आहे हा, तर विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा प्रकार हे काय उद्गारवाचक आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, तर क्रियापद ओळखायचा आहे. बघा वाक्य काय दिले, भारत माझा देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आहे. तर या प्रश्नामध्ये वाक्यामधला क्रियापद हे आहे हा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.